समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राजयोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगली यांच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने निराधार विधवा महिला व अनाथ बालकांसाठी आनंदाची ओंजळ हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. सांगली कुपवाड परिसरातील निराधार विधवा महिला आणि अनाथ बालकांच्या कुटुंबातही दिवाळीचा आनंद साजरा व्हावा या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांना साडी चोळी तसेच मुलांना शालेय साहित्य, वह्या, पेन आणि दिवाळी फराळाचे साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील दानशूर कुटुंबियांकडून साडी, चोळी, वह्या, पेन आणि फराळाचे साहित्य संस्थेला प्राप्त झाले. संस्थेच्या वतीने दिवाळी फराळ बनवण्यासाठी साखर, रवा, तेल, साबण, उठणे इत्यादी साहित्य स्वखर्चाने देऊन समाजाप्रती उत्तरदायित्व व्यक्त करण्यात आले. राजयोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ पुष्पाताई भोसले या शासनाच्या महिला व बालकल्याण विभागात दीर्घकाळ सेवा करून सेवानिवृत्त झालेल्या आहेत. आपल्या सेवा काळात त्यांनी गरीब, निराधार विधवा महिलांचे दुःख जवळून पाहिले व अनुभवले. त्यामुळेच या घटकांविषयी त्यांना जिव्हाळा व आत्मीयता असून गेल्या अनेक वर्षांपासून त्या संस्थेच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत आहेत. आनंदाची ओंजळ या कार्यक्रमात उपस्थित सर्व विधवा महिलांचे सन्मानपूर्वक औक्षण करून त्यांना दिवाळीच्या भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी अनाथ बालकांनाही शालेय साहित्य व फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना सौ पुष्पाताई भोसले यांनी सांगितले की आगामी काळातही संस्थेच्या माध्यमातून समाजाभिमुख विविध उपक्रम राबवून समाजातील दुर्बल घटकांसाठी कार्य केले जाईल. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संस्थेच्या वतीने महादेव माळी, वैभवराजे भोसले, स्वप्नालीताई बामणे, श्रीकांत सोलंकर व लवटे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. सदरचा कार्यक्रम सांगली साखर कारखान्याच्या समोरील जिजाई हॉल येथे उत्साहात संपन्न झाला.
माझी बी तीन मुलं आहेत. माझे नवरा बायको 9 वर्ष झालेले आहेत. प्रत्येक स्त्री जर बाहेर पडली की विधवा आहे, विधवा आहे, विधवा आहे असे म्हणते, पण जे जे विधवा आहे त्याच्यावर काय हे बेतलं जातं हे तिलाच माहीत असतं की का ती बाहेर पडते. संसार, छोटी छोटी मुलं असतात, त्याच्या पोटासाठी, त्याच्या सुरक्षेसाठी, मुलं शिक्षण घ्यावासाठी, ह्यामुळे ती स्त्री बाहेर पडत्या. पण ते जे नावं ठेवणारे आहेत त्यांना नावं ठेवून द्यायचं. आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं, हेच आपलं कर्तव्य आहे. आपलं थोडं, आपण एक भाकर खात असेल तर अर्धी भाकर खावा, आपण मुलांना शिक्षण द्या, हीच माझी नम्र विनंती आहे.
रुपये रोजगाराने सकाळी बाहेर पडलेल्या महिला संध्याकाळी जेव्हा घरी येतात त्या त्या दिवशी त्यांचा पगार झालेला नसतो. 8 दिवसातून कधी तर एकदा किंवा 15 दिवसातून एकदा, काही ठिकाणी महिन्यातून एकदा पगार होतो.
आत्ताही या गोष्टी सांगत असताना बऱ्याच लोकांची अंतकरण भरून आलेले आहेत. डोळ्यात साठलेल्या आसवांना प्रत्येक वाट करून दिलेली आहे. तुमच्या भावना बोलतात. तुमचं हे सगळं अश्रू आणि तुमच्या भावना आज शब्दबद्ध होणार आहेत, कॅमेऱ्यामध्ये बद्ध होणार आहेत. तुमच्यासाठी एक मदतीचा हात घेऊन ही संस्था आलेली आहे. कुठलाही राजकीय वारसा नसलेली किंवा कुठल्याही मताच्या अपेक्षेने ही संस्था काम करत नाही.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.